काय झालं सर, काय सांगता तुम्ही?
1:30 वाजता सुमारे अंबड लिंक रोड भागात इथं दोन चार गोडाऊनला, फर्निचर गोडाऊनला आग लागलेली आम्हाला असं कळालं. आम्ही ताबडतोब येऊन सिडको, सातपूर, मुख्यालयातील जवळजवळ 20 ते 25 खेपा मारून रात्रीची आग विझवलेली आहे आणि आता कुलिंगचं सध्या काम चालू आहे.
यामध्ये काही जीवितहानी वगैरे झाली?
जीवितहानी वगैरे काही झालेली नाही आहे, परंतु बरंच प्रमाणात गोडाऊनचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः कितीचं नुकसान झालं आपलं काय?
नुकसान अंदाजे साधारण आता सध्या तर नाही सांगता येणार आम्हाला, पण अंदाजे 5 ते 10 लाख, 10-15 लाखाच्या पुढेच याचं नुकसान झालं.
ठीक आहे, आपलं नाव आणि पद?
मी SR Jadhav, leading fireman.